जय महाराष्ट्र मित्रांनो चला तर आपण बघणार आहोत डेली इंग्लिश सेंटेन्स चला तर सुरू करूया आजचा भाग तू कुठे जात आहे मला पण येऊ दे वेर आर यू गोईंग लेट मी कम टू वेर आर यू गोईंग लेट मी कम टू मी सगळ्यांना लग्नाचे निमंत्रण देत आहे आय एम इन्व्हायटिंग एव्हरी वन टू द वेडिंग आय एम इन्व्हायटिंग एव्हरी वन टू द वेडिंग रात्री गाडी चालवताना काळजी घ्या बी केअरफुल वाईल्ड ड्रायविंग ॲट नाईट बी केअरफुल वाईल ड्रायविंग ॲट नाईट अंधार खूप झाला आहे आता झोपून जा इट इज गेटिंग डार्क नाव गो टू स्लीप इट इज गेटिंग डार्क नाव गो टू स्लीप संध्याकाळी उशिरा आला तर जीवन मिळणार नाही इफ यू अर यू लेट इन द इव्हनिंग यू विल नॉट गेट फूड इफ यू अर यू लेट इन द इव्हिनिंग यू विल नॉट गेट फूड डोंगरावर फिरायला जाताना काळजी घ्या बी केअरफुल वाईल हायकिंग इन द माउंटेन बी केअरफुल वाईल्ड हॅकिंग इन द माउंटेन्स विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे स्टुडंट्स शूड फोकस ऑन देअर स्टडीज स्टुडंट्स शूड फोकस ऑन देअर स्टडीज यशस्वी व्हायचे असेल तर विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम केले पाहिजेत स्टुडंट शूड वर्क हार्ड इफ दे वॉन्ट टू बी सक्सेसफुल स्टुडंट्स शूड वर्क हार्ड इफ दे वॉन्ट टू बी सक्सेसफुल सकाळी खूप उशिरा उठणारे आळशे असतात देर आर लेझी पीपल हू वेकअप व्हेरी लेट इन द मॉर्निंग देर आर लेझी पीपल हू वेकअप व्हेरी लेट इन द मॉर्निंग इंग्रजी शिकायची असेल तर शब्दार्थ पाठ करावेच लागतील इफ यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश यू हॅव टू रीड सेमॅन्टिक्स इफ यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश यू हॅव टू रीड सेमॅटिक्स सगळ्यांनी आपली फी दहा दिवसाच्या आत भरून टाका वन शूड पे देअर फीज विद टेन डेज एवढी वन शूड पे देयर फीज विद इन टेन डेज माझ्यासोबत दवाखान्यात चल मला ताप आला आहे कम विथ मी टू द हॉस्पिटल आय हॅव अ फीवर कम विथ मी टू द हॉस्पिटल आय हॅव अ फिवर मला दहा दिवसासाठी पाच हजार रुपये घुसणे दे लेंड मी फायव्ह थाउजंड रुपीज फॉर अ टेन डेज लेंड मी फायव्ह थाउजंड रुपीज फॉर अ टेन डेज आपल्याला रेल्वे टेशनला पोहोचायला इथून किती वेळ लागेल हाऊ मच टाईम विल टेक अस टुरिस्ट द रेल्वे स्टेशन फ्रॉम हिअर हाऊ मच टाइम वी टेक इट अस टुरिस्ट द रेल्वे स्टेशन फ्रॉम हियर तुझ्या घरापासून बस स्टॉप किती दूर आहे हाऊ फार इज द बस स्टॉप फ्रॉम युअर हाऊस हाऊ फार इज द बस स्टॉप फ्रॉम युअर हाऊस घराजवळ वेगवेगळ्या प्रकारचे खूप झाड आहेत देर आर मेनी डिफरन्स टाईप ऑफ द ट्री नियर द हाऊस देर आर मेनी डिफरन्स टाईप ऑफ द ट्रीज निअर द हाऊस आमच्या आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे आवर सराउंडिंग एरिया इज द व्हेरी नॅचरल प्लेस आवर सराउंडिंग एरिया इज द व्हेरी नॅचरल प्लेस लहान मुलांना चांगलं बालपोषण मिळालं पाहिजे चिल्ड्रन शूड रिसीव गुड चाइल्ड न्यूट्रिशन चिल्ड्रन शूड रिसीव गुड चाइल्ड न्यूट्रिशन इंग्रजी बोलताना अडखळू नये डोंट स्टम्पल वाईल्ड स्पीकिंग इंग्लिश डोंट स्टंबल वाईल स्पीकिंग इंग्लिश संध्याकाळी तुम्हाला वेळ आहे का डू यू हॅव टाईम इन द इव्हनिंग डू यू हॅव टाईम इन द इव्हिनिंग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या कम व्हेन यू हॅव अ टाईम कम व्हेन यू हॅव अ टाईम तर मित्रांनो इथे आपला आजचा भाग संपला आहे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल धन्यवाद मित्रांनो